या व्हिडिओची PDF download करण्यासाठी बघा सर्वात पहिल्यांदा तुम्ही ते काम करा की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण एक व्हॉट्सअप ग्रुपची लिंक टाकलेली पहा, त्या ग्रुपवर जाऊन तुम्ही तो ग्रुप जॉईन केल्यानंतर तुम्हाला या व्हिडिओची PDF मिळून जाईल एकदम मोफतमध्ये. त्यामुळे तो ग्रुप तुम्ही नक्की जॉईन करा. तसेच बघा तुम्हाला या ठिकाणी हॉल तिकीट संदर्भामध्ये अपडेट आणि फॉर्म संदर्भामध्ये सगळ्या अपडेट तुम्हाला त्या ग्रुपवरती मिळणार आहेत. त्यामुळे तो ग्रुप तुम्ही नक्की जॉईन करून ठेवा, जेणेकरून मित्रांनो तुमची एक सुद्धा अपडेट या ठिकाणी मिस होणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर सर्वांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जायचं आहे आणि तो ग्रुप जॉईन करायचा आहे. बघा डिस्क्रिप्शन बॉक्स कसा ओपन करायचा तर बघा आपलं जे काही व्हिडिओचं टायटल आहे किंवा जे काही नाव आहे त्यावर क्लिक केल्यानंतर डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होईल आणि त्या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला ही सगळी PDF मिळून जाईल. पहा म्हणजे व्हिडिओची जी काही व्हिडिओचं जे काही डिस्क्रिप्शन आहे त्यामध्ये तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मिळून जाईल. त्यामुळे लवकरात लवकर सर्वांनी जाऊन पहिलं ते काम करायचं आहे आणि परत व्हिडिओ स्टार्ट करायचा आहे. बघा चला पहिला प्रश्न बघूयात आपण. मोतीबिंदू टिंबटिंब यातील दोषामुळे होतो. मोतीबिंदू कशातील दोषामुळे होतो? त्याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 नेत्रभिंग. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, दाताचा रक्तपिती रोग म्हणजेच, तर बघा दाताचा रक्तपिती रोग म्हणजेच काय? ऑप्शन क्रमांक 3 स्कर्वी. डायलिसिस उपचार कोणत्या आजारामध्ये केला जातो? कोणता डायलिसिस? तर मूत्रपिंडाच्या आजारामध्ये मित्रांनो या ठिकाणी डायलिसिसचे जे काही उपचार आहेत हे घेतले जातात. पहा प्रश्न क्रमांक 4 आहे बघा, यामध्ये डी हे जीवनसत्व भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. तर डी जीवनसत्व मित्रांनो आपल्याला कॉड लिव्हर ऑइलमध्ये पाहायला मिळतं. ऑप्शन क्रमांक 3 कॉड लिव्हर ऑइलमध्ये. पुढचा प्रश्न मित्रांनो, पेपेन हे औषध द्रव्य पुढीलपैकी कोणत्या फळापासून काढलं जातं? तर मित्रांनो पेपेन हे जे काय औषध आहे मित्रांनो हे पपईपासून काढलं जातं. पहा ऑप्शन क्रमांक 2 पपई. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या पेशी रोगजंतूचा प्रतिकार करू शकतात? कोणत्या पेशी रोगजंतूचा प्रतिकार करू शकतात असं विचारलंय. तर पांढऱ्या पेशी मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे. लक्षात ठेवायचं पांढऱ्या. पुढचा प्रश्न मित्रांनो, नर मानवी लिंग गुणसूत्र कोणते आहेत? नर मानवी तर XY मित्रांनो लक्षात ठेवायचे पहा, XY ही काय आहेत पहा नर मानवी लिंग गुणसूत्र आहेत पहा. नेक्स्ट आहे मित्रांनो, गंडमाळा गॉयटर म्हणजे कोणत्या ग्रंथीला आलेली सूज होय? तर मित्रांनो लक्षात ठेवा थायरॉइड या ग्रंथीला आलेली बघा या ठिकाणी सूज आहे. खालीलपैकी कोणती ग्रंथी डायबिटीज या व्याधीशी संबंधित आहे? डायबिटीजशी संबंधित आहे तर पेनक्रियाज याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 पेनक्रियाज. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, ग्लुकोमिया हा रोग खालीलपैकी कोणत्या अवयवाला होतो? कोणता? ग्लुकोमिया. मित्रांनो डोळे याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 डोळे. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी कोणता पचन संस्थेचा भाग नाही? खालीलपैकी कोणता पचन संस्थेचा भाग नाही? तर ऑप्शन क्रमांक 4 फुफ्फुस हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. पहा स्वादुपिंडामध्ये खालीलपैकी कोणतं स्राव स्रवलं जातं? तर इन्सुलिन आणि सोमॅटोट्रोपिन हे जे काही स्राव आहे मित्रांनो हे स्रवलं जातं. हिमोग्लोबिन तयार होण्यासाठी कशाची आवश्यकता असते? तर मित्रांनो हिमोग्लोबिन तयार होण्यासाठी लोहाची आवश्यकता असते. बघा ऑप्शन क्रमांक 1 लोह. लोह म्हणजे काय, लोखंड खायचं का नाही? तर मित्रांनो हिमोग्लोबिन तयार होण्यासाठी लोहाची आवश्यकता असते. समजलं, लोह. पुढचा प्रश्न मित्रांनो, पेसमेकर हे विकार असलेल्या रुग्णांकरिता वापरलं जातं. काय? पेसमेकर. तर हृदयांचा, लक्षात ठेवा, हृदयाचा विकार असलेल्या रुग्णांकरता वापरलं जातं. बघा कांदा कापताना डोळ्यातून पाणी येतं कारण कांद्यातून काय बाहेर पडतं? तर बघा कांदा कापताना डोळ्यातून काय येतं? बघा अमोनिया बाहेर पडतो. लक्षात ठेवायचं आहे अमोनिया. त्यामुळं आपल्याला काय येतं बघा, पाणी येतं, बरोबर. आपल्याला जर कोणाची आठवण आली तर लगेच कांदे कापायला बसायचं. बघा तेवढ्या तेवढ्यामध्ये रडून पण घ्यायचं आणि कोणाला कळणार पण नाही आठवणीमध्ये आपण रडलो. पुढचा प्रश्न बघा, एड्सचा वापर कोणत्या मार्गाने होत नाही? तर मित्रांनो एड्स बाधित व्यक्तींच्या वस्तूच्या वापराद्वारे बघा एड्स होत नाही. बाकी बघा असुरक्षित लैंगिक संबंध, त्याच्यानंतर एखाद्याचा ॲक्सिडेंट झाला किंवा एखाद्याला रक्त कमी पडलं आणि ते जर दूषित रक्त त्याच्यामध्ये गेलं तर फुकट त्याला एड्स भेटला पहा. त्याच्यानंतर एड्स बाधित मातेकडून त्याच्या बाळास या मार्गाने काय होतो, एड्स होतो. परंतु एड्स बाधित व्यक्तींच्या ज्या काही वस्तू आहेत मित्रांनो त्या वस्तू वापरल्यामुळे एड्स होत नसतो. समजलं? या ठिकाणी खरोखर या ठिकाणी तुमचं सिलेक्शन व्हावं वाटत असेल तर तुम्ही हॉल तिकीट येण्याची अजिबात वाट पाहू नका, कारण की जो हॉल तिकीट येण्याची वाट पाहतो तो फक्त फॉर्म भरण्यापुरताच मर्यादित असतो. तर मित्रांनो तुम्ही बघा आत्तापासून जर या ठिकाणी अभ्यास केला तरच तुम्हाला या ठिकाणी भरपूर प्रमाणामध्ये फायदा होणार आहे, कारण की कॉम्पिटिशन भरपूर असणार आहे आणि या कॉम्पिटिशनमध्ये आपल्याला टिकायचं असेल तर लवकरात लवकर आपल्याला PDF घ्यावं लागणार आहेत पहा, म्हणजे अभ्यास करावा लागणार आहे पहा. तर बघा या ठिकाणी लिपिक आणि शिपाई पदासाठी बघा आपल्याकडे 10,000 प्रश्नांच्या PDF असणार आहेत पहा. या PDFमध्ये तुम्हाला सर्व विषय मिळणार आहेत. तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, 249 रुपयाला PDF असणार आहेत. कारण की बघा आता आपल्याकडे वेळ बघा कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी बघा आपल्याला या ठिकाणी टेक्निकली अभ्यास करणं खूप गरजेचं आहे पहा. कोणत्या प्रकारे प्रश्न येतात, कसे प्रश्न येतात हे सगळं बघा आपण सिलेबसनुसार एकूण 10,000 प्रश्न तयार केले आहेत मित्रांनो. हे प्रश्न तुम्हाला तुमच्या पेपरमध्ये अत्यंत महत्त्वाचे असणार आहेत पहा. PDF घ्यायचे असेल तर आत्ताच घ्या मित्रांनो, कारण की एकदा वेळ निघून गेली की आपल्याला काहीच करता येणार नाही. म्हणजे या ठिकाणी आपल्याला जास्तीत जास्त रिव्हिजन आपली होईल, जितकी जास्त रिव्हिजन होईल तितका जास्त आपला स्कोर येईल आणि तितकं आपलं फायनल लिस्टला नाव येईल पहा. त्यामुळे लवकरात लवकर PDF घ्यायच्यात आपल्याला 10,000 प्रश्नांच्या PDF या ठिकाणी असणार आहेत 249 रुपयाला पहा. तुम्हाला काय करायचं बघा 9325230840 या नंबरला बघा 249 रुपये या ठिकाणी फोनपे किंवा गुगल पे करायचे आहे किंवा हा जो काही QR दिसतोय या QRला सुद्धा तुम्ही स्कॅन करून पैसे पाठवू शकता आणि याच नंबरला तुम्हाला व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे पहा. स्क्रीनशॉट पाठवल्यानंतर तुम्हाला मी एका मिनिटामध्ये सर्व PDF पाठवून देईल आणि लगेचच्या लगेच आपल्याला त्या PDFवरती तुटून पडायचा आणि लगेच अभ्यास चालू करायचा आहे पहा. जेवढा जास्त वेळ होईल बघा तेवढा जास्त आपला अभ्यास कमी होईल.
त्यामुळे लवकरात लवकर घ्या. पहा, आपल्याकडे आता वेळ आहे बघा, वेळेचा सदुपयोग करायचा बघा. नंतरून PDF घ्या, तुम्ही जितका उशीर कराल तितका जास्त रिव्हिजन तुमच्या कमी होणार. तुम्हाला यामध्ये चालू घडामोडी सुद्धा मिळणार एका वर्षाच्या. त्यामुळे लवकरात लवकर या ठिकाणी सगळ्या PDF घेऊन टाका मित्रांनो. जास्त काही सांगत नाही, कारण की आपल्याला व्हिडिओ पण पुढे कंटिन्यू करायचा आहे बघा. 249 रुपये काहीच नाहीत, कुठं पण गेलो तर आपले असेच खर्च होऊन जातात. त्यामुळे लवकरात लवकर घ्या मित्रांनो. 249 रुपयाला तुम्हाला या ठिकाणी 10,000 प्रश्नांची PDF मिळून जातील. पुढचा प्रश्न मित्रांनो, मोठ्या प्रमाणामध्ये तहान लागणे, भूक लागणे, वारंवार लघवीला होणे आणि वजन कमी होऊन थकवा येणे ही कोणत्या रोगाची लक्षणे आहेत? तर मित्रांनो, ही कोणत्या रोगाची लक्षणे आहेत? तर डायबिटीज, ऑप्शन क्रमांक 3 मधुमेह. क जीवनसत्वाच्या अभावामुळे कोणता रोग होतो? तर मित्रांनो, क जीवनसत्वाच्या अभावामुळे स्कर्वी होतं. पहा, ऑप्शन क्रमांक 4 स्कर्वी. पुढचा प्रश्न मित्रांनो, BCG ही रोगप्रतिबंधक लस टिंबटिंब या रोगावर वापरली जाते. तर मित्रांनो, BCG ही जी काय रोगप्रतिबंधक लस आहे ही क्षयरोगावर या ठिकाणी वापरली जाते. ऑप्शन क्रमांक 2 क्षयरोग. पोलिओ या रोगामुळे शरीराच्या कोणत्या भागाला इजा होते? तर मज्जासंस्था, लक्षात ठेवा, ऑप्शन क्रमांक 3 मज्जासंस्था. तर मित्रांनो, व्हिडिओ पाहून तुम्हाला जर या ठिकाणी मजा येत असेल किंवा तुमचा अभ्यास होत असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा बघा. लाईक केल्यावर मला कळतं की जी काय माझी मेहनत आहे ती 100% काम करते, त्यामुळे नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन तेवढीच ऑन करून ठेवा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, मानवी शरीरातील स्नायूचं वजन शरीराच्या वजनाच्या किती टक्के असतं? तर मित्रांनो, किती टक्के असतं असा या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे. तर 39% असतं. पहा, ऑप्शन क्रमांक 1 39% हे आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर आहे. पहा, प्रथिने सर्वात जास्त खालील कोणत्या अन्नपदार्थामध्ये आहेत? पहा, प्रथिने सर्वात जास्त कोणत्या अन्नपदार्थामध्ये आहेत सांगा पटकन. तर या ठिकाणी खालीलपैकी विचारलंय तर मित्रांनो, सोयाबीन, अंड्यामध्ये सुद्धा असतं, शेंगदाण्यामध्ये सुद्धा काही प्रमाणात, डाळीमध्ये सुद्धा असतं. पहा, पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, तर याचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 सोयाबीन. नेक्स्ट आहे बघा, व्हायरोलॉजी कोणत्या अभ्यासाशी संबंधित आहे? व्हायरोलॉजी, तर मित्रांनो व्हायरोलॉजी जर पाहिलं तर विषाणू आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. पहा, खालीलपैकी कोणतं उदाहरण प्रोटोझोआ या संघ प्रकारामध्ये येत नाही? कोणतं उदाहरण आहे? तर हायड्रा, ऑप्शन क्रमांक 1 हायड्रा हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. पहा, खालीलपैकी कोणता पक्षी सस्तनी गटातील आहे? खालीलपैकी कोणता पक्षी सस्तनी गटातील आहे? तर वटवाघूळ मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 वटवाघूळ. लिंबू संत्रा हे टिंबटिंबयुक्त फळ आहे. काय पहा, लिंबू संत्रा. तर मित्रांनो हे सायट्रिक ॲसिड आहे. पहा, लिंबू संत्र्यामध्ये काय असतं? सायट्रिक ॲसिड असतं. आणि संत्रा म्हणून बघा एक आपल्याला देशी दारू सुद्धा भेटते. पहा, त्याच्यामध्ये काय असतं तर सगळ्यांना माहिती आहे बघा, एक पॅकमध्ये डायरेक्ट स्वर्गात.
पुढचा प्रश्न मित्रांनो, रक्तातील कोणता घटक वाढल्याने हृदयरोग होण्याची शक्यता वाढते? तर रक्तामध्ये बघा कोणता घटक वाढतो, तर कोलेस्ट्रॉल, ऑप्शन क्रमांक 4, कोलेस्ट्रॉल वाढल्याने काय होतं बघा, हृदयरोग होण्याची शक्यता वाढते. मानवी शरीरातील सर्वात लांब हाड कोणतं आहे? मानवी शरीरात सर्वात लांब हाड कोणतं आहे? तर मांडीचा हाड फिमर, ऑप्शन क्रमांक 3, मांडीचा हाड फिमर हे आपलं बरोबर उत्तर आहे पहा. नेक्स्ट बघा, मुडदूस हा विकार कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? मुडदूस तर डी जीवनसत्व, ऑप्शन क्रमांक 2, डी जीवनसत्वाच्या अभावामुळे होतं पहा. खालीलपैकी कोणता रोग हा अन्न प्रदूषणामुळे होत नाही? कोणता रोग अन्न प्रदूषणामुळे होत नाही? तर मधुमेह होत नाही पहा. पुढचा प्रश्न आपके स्क्रीन के ऊपर आहे बघा, निकट दृष्टीता हा दोष कोणत्या भिंगाच्या साहाय्याने सुधारता येतो? निकट दृष्टीता दोष सांगा पटकन, उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा बघा. अंतर्वक्र भिंग, लक्षात ठेवायचं आहे, अंतर्वक्र भिंग. कोवळ्या सूर्यकिरणामध्ये मानवी त्वचेला कोणतं जीवनसत्व मिळतं? तर बघा कोवळ्या सूर्यकिरणामध्ये डी जीवनसत्व असतं बघा, डी जीवनसत्व. त्यामुळे सर्वांनी कवळा सूर्यप्रकाश नक्की घ्या. लहान मुलं असेल तर लहान मुलांना द्या, तुम्ही पण घ्या. स्पायरागोयरा काय आहे? तर मित्रांनो स्पायरागोयरा काय आहे? तर शैवाल आहे पहा, लक्षात ठेवायचं आहे, शेवाळ, आपल्या भाषेमध्ये शेवाळ आणि या भाषेमध्ये शैवाल. पर्यंत आले असेल तर सर्वांचं हार्दिक स्वागत. तुम्हाला तुमच्या भविष्याची अतिशय काळजी पहा, करिअरबद्दल तुम्ही अतिशय चिंतेमध्ये आहात. तर मित्रांनो पहा, आपल्याला योग्य डायरेक्शन अभ्यास करणं खूप महत्त्वाचं आहे पहा, कारण की जर आपल्याला पुण्याला जायचं असेल तर आपण बघा या ठिकाणी मुंबईची गाडी धरली तर आपण जेवढं जास्त वेगाने जाणार तितकं जास्त आपण आपल्या टार्गेटपासून लांब जाणार. त्यामुळं योग्य दिशा खूप महत्त्वाची असते बघा. त्यामुळे योग्य दिशेने अभ्यास करण्यासाठी आपण टोटल या ठिकाणी 10,000 प्रश्नांचे PDF तयार केलेले आहेत पहा. ह्या PDF मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी 249 रुपये पेमेंट केल्यानंतर एका मिनिटामध्ये मिळणार आहेत. यामध्ये तुम्हाला सर्व विषय मिळणार आहेत पहा. लिपिक पदासाठी त्याचबरोबर शिपाई पदासाठी तुम्हाला मिळणार आहेत. तुम्ही कोणताही फॉर्म भरला असेल, दोन्ही पण फॉर्म भरला असेल त्याचीसुद्धा या ठिकाणी PDF मिळून जातील मित्रांनो. 249 रुपये तुम्हाला फोनपे गुगल पे करायचे आहेत. मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळ्या PDF पाठवून देईल पहा. जास्त काही सांगत नाही. लवकरात लवकर फोनपे गुगल पेमध्ये जा किंवा या नंबरला तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट पाठवा, मी तुम्हाला सर्व PDF या ठिकाणी पाठवून देईल. त्यामुळे लवकरात लवकर PDF घ्यायचे आहेत पहा. नंतर हॉल तिकीट आले नंतर आपलं बघा या ठिकाणी पटकन ऑनलाईनची प्रोसिजर लई फास्ट असते पहा. लवकरात लवकर या ठिकाणी आपण जर अभ्यासाला लागलो तर तोच आपलं रिव्हिजन जास्त होईल आणि जास्तीत जास्त आपल्याला त्याचा फायदा होऊन जाईल. या पानामध्ये हिरवा रंग हा कशामुळे येतो? तर मित्रांनो वनस्पतीच्या पानामध्ये हिरवा रंग हा कशामुळे येतो? तर हरितद्रव्यामुळे येतो पहा. ऑप्शन क्रमांक 3 हरितद्रव्य. पुढचा प्रश्न मित्रांनो, पेशीच्या अनियंत्रित वाढीस काय म्हणतात? तर पेशीच्या अनियंत्रित वाढीसला काय म्हणतात? कर्करोग म्हणतात किंवा कॅन्सर म्हणतात. कर्करोगालाच काय म्हणतात? कॅन्सर म्हणतात पहा. टिंबटिंब या नावाने डास चावल्याने हत्ती रोग होतो. तर मित्रांनो क्युलेक्स, ऑप्शन क्रमांक 1 क्युलेक्स हा डास चावल्यावर हत्ती रोग होतो पहा. टिंबटिंब हा घटक सेल्युलोजचा बनलेला असतो. तर मित्रांनो कोणता घटक हा सेल्युलोजचा बनलेला असतो?
तर मित्रांनो पेशी भित्तिका, ऑप्शन क्रमांक 1 पेशी भित्तिका. नेक्स्ट आहे मित्रांनो, डॉट्स ही कृती योजना कोणत्या रोगाशी संबंधित आहे? तर क्षयरोग, ऑप्शन क्रमांक 3 क्षयरोग मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा, लक्षात ठेवा क्षय. पुढचा प्रश्न आहे बघा, मानवी रक्तातील पाण्याचं प्रमाण किती टक्के असतं? तर पाण्याचं प्रमाण किती असतं? तर 90% मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा, किती? 90%. प्लेग कोणत्या प्राण्यामुळे पसरतो? प्लेग तर मित्रांनो उंदरामुळे काय होतं? प्लेग पसरतो पहा. मल्टी ड्रग थेरपी हे कोणत्या रोगाविरुद्ध औषधोपचार पद्धती आहे? तर मल्टी ड्रग थेरपी, तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 क्षयरोग, लक्षात ठेवा क्षयरोग. दात व हाडे यांचे प्रमुख घटक कोणते आहेत? दात आणि हाडे, तर कॅल्शियम फॉस्फरस, ऑप्शन क्रमांक 3 कॅल्शियम फॉस्फरस आहे पहा. मानवी त्वचेचा महत्त्वाचा घटक कोणता आहे? मानवी त्वचेचा, तर ऑप्शन क्रमांक 3 बघा मेलॅनिन हे याचं योग्य उत्तर आहे पहा. चयापचय क्रियेतील बिघाडामुळे कोणता रोग होतो? तर मधुमेह होतो पहा, ऑप्शन क्रमांक 1 मधुमेह. स्वाईन फ्लू आजार कशामुळे होतो? स्वाईन फ्लू आजार कशामुळे होतो? तर H1N1 मुळे होतो पहा. मलेरिया आजारावर कोणत्या औषधाचा या ठिकाणी वापर केला जातो? तर मलेरियावरती बघा ऑप्शन क्रमांक 1 क्विनाइन, लक्षात ठेवायचं आहे क्विनाइन या औषधाचा वापर केला जातो. पुढीलपैकी कोणती सवय आरोग्याला घातक आहे? तर घातक सवय कोणती आहे विचारलंय, तर लक्षात ठेवा मित्रांनो फास्ट फूड खाणे. फास्ट फूड म्हणजे काय? वडापाव, पिझ्झा, बर्गर. बघा इथं आपला फास्ट फूड खाण्यामुळे काय होतं बघा, ही आरोग्याला घातक आहे. सगळ्यात भारी आपली भाजी भाकर, लक्षात ठेवा ज्वारीची भाकर, मेथीची भाजी बिंदास खाणे पोटभर. पुढचा प्रश्न आहे बघा, या प्राण्याला कान नसतात. आता सापाला मित्रांनो या ठिकाणी कान नसतात पहा सापाला. टिंबटिंब ही कीटकभक्षी वनस्पती आहे. बघा घटपर्णी, ऑप्शन क्रमांक 1 घटपर्णी मित्रांनो काय आहे? कीटकभक्षी वनस्पती पहा. मानवी शरीरामध्ये पाण्याचं प्रमाण किती असतं? तर मानवी शरीरामध्ये 65% या ठिकाणी पाण्याचं प्रमाण आहे पहा. सिगारेटच्या धूम्रपानामुळे शरीराच्या खालीलपैकी कोणत्या अवयवाला कॅन्सर होतो? तर याचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक 2 फुफ्फुस. फुफ्फुस नाही तर म्हणतात फुसफुस, फुफ्फुस आहे पहा. नेक्स्ट आहे बघा, लाळेमध्ये असलेल्या स्रावाचं नाव काय आहे? तर लाळेमध्ये मित्रांनो काय असतं? तर लक्षात ठेवायचं आपल्याला अमायलेज असतं पहा, लक्षात ठेवा अमायलेज. मानवाच्या शरीरामध्ये सर्वात लहान आकाराचे हाड असलेला अवयव कोणता? तर मित्रांनो कान. मित्रांनो याचे एक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 कान.
पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणता रोग संसर्गजन्य नाही? रोग विचारला आपल्याला, तर कोणता रोग संसर्गजन्य नाही? तर डायबिटीज, याला आपण काय म्हणतो बा, मधुमेह असं म्हणतो. पुढचा प्रश्न आहे, मानवामधील गुणसूत्रांची संख्या किती असते? किती असते बघा, 46 असते. जोड्या किती असतात कमेंटमध्ये नक्की टाईप करा. लोहाच्या कमतरतेमुळे कोणता रोग उद्भवतो? तर मित्रांनो लोहाच्या कमतरतेमुळे ॲनिमिया, ऑप्शन क्रमांक 2 ॲनिमिया हा रोग उद्भवतो. पहा, हिमोग्लोबिन कशाचं वहन करतं? हिमोग्लोबिन हे कशाचं वहन करतं? ऑप्शन क्रमांक 2 ऑक्सिजनचं वहन करतं मित्रांनो, लक्षात ठेवा ऑक्सिजन. श्वसनासाठी कोणत्या अवयवाची आवश्यकता असते? श्वसनासाठी कोणत्या अवयवाची आवश्यकता असते? तर फुफ्फुस मित्रांनो, याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 फुफ्फुस. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, पोलिओ हा रोग कशामुळे होतो? काय प्रश्न आहे, पोलिओ हा रोग कशामुळे होतो? तो ऑप्शन क्रमांक 1 विषाणूमुळे मित्रांनो, याचे योग्य उत्तर आहे पहा, लक्षात ठेवायचं आहे विषाणू. नेक्स्ट आहे पहा, शरीर बांधणीसाठी कोणते घटक आवश्यक आहे? तर शरीर बांधणीसाठी मित्रांनो प्रोटीन आवश्यक असते बघा, त्यालाच म्हणतात बॉडी बिल्डिंग. झाडाचं वय कशावरून ठरवतात? मित्रांनो झाडाचं वय हा प्रश्न बघा मागच्या वेळेस पेपरला या ठिकाणी विचारला होता शिपाई भरतीला कोर्टाच्या, लक्षात ठेवा. तर मित्रांनो झाडाच्या बुंध्याच्या आतील वर्तुळावरून मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल पहा. खालीलपैकी कोणत्या वनस्पतीचं पान हे संयुक्त पानाचं उदाहरण आहे? तर सांगा पटकन, याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक 4 बाभूळ, ऑप्शन क्रमांक 4 बाभूळ. पुढचा प्रश्न मित्रांनो, उत्क्रांतीवादाचा सिद्धांत खालीलपैकी कोणी मांडला? तर उत्क्रांतीवादाचा जो काही सिद्धांत आहे मित्रांनो हा कोणी मांडला? तो ऑप्शन क्रमांक 3 डार्विनने मांडला. पहा लक्षात ठेवायचा आपला डार्विन. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, वनस्पतीच्या खोडामध्ये टिंबटिंब पाणी क्षार यांचं वहन होतं. तर कशातून पाणी आणि क्षार यांचं वहन होतं? तर मित्रांनो याचं लक्षात ठेवायचं आहे बघा जलवाहिन्या. नेक्स्ट आहे पहा, रक्ताचे एकूण प्रमुख गट किती आहेत? रक्ताचे गट किती आहेत? तर 4 गट आहेत मित्रांनो. रक्ताचे किती गट असतात? 4 गट असतात, लक्षात ठेवायचं आहे पहा ऑप्शन क्रमांक 2 4. कोणत्या जीवनसत्वाच्या अभावाने रक्त न गोठणे हा विकार होतो? तर मित्रांनो कोणत्या जीवनसत्वाच्या अभावाने रक्त न गोठणे हा विकार होतो? तो ऑप्शन क्रमांक 4 के जीवनसत्व, लक्षात ठेवा के. पपई आंबा यामध्ये कोणतं जीवनसत्व सर्वात जास्त असतं? तर मित्रांनो कोणतं असतं? तर ऑप्शन क्रमांक 4 अ जीवनसत्व बघा सर्वात जास्त असतं पहा. दैनंदिन आहारामध्ये फॉस्फरसच्या त्रुटीमुळे कोणता विकार संभवतो? तर मित्रांनो कोणता विकार संभवतो? तर वाढ खुंटणे. डासामुळे कोणत्या रोगाचा प्रसार होतो? तर मित्रांनो डासामुळे डेंग्यू या ठिकाणी पसरतो बा, डेंग्यू, समजलं.
शरीराच्या कोणत्या अवयवामध्ये लाल पेशी तयार होतात? तर मित्रांनो शरीराच्या कोणत्या अवयवामध्ये लाल पेशी तयार होतात? तर अस्थिमज्जा याचं योग्य उत्तर आहे पहा. ऑप्शन क्रमांक 2 अस्थिमज्जा. कवक ही वनस्पती कशी आहे? कवक मित्रांनो ही परपोषी पहा, लक्षात ठेवायचे परपोषी. खालीलपैकी कोणत्या कीटकापासून रोग होत नाही? तर मित्रांनो कोणत्या कीटकापासून रोग होत नाही? तर ढेकूनपासून होत नाही पहा. विषमज्वर टायफॉइड हे कोणत्या औषधामुळे बरा होतो? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 क्लोरोमायसेटिन हे आपलं बरोबर उत्तर आहे. चिकनगुनिया कोणता डास चावल्यामुळे होतो? तर मित्रांनो एडिस इजिप्सी, ऑप्शन क्रमांक 2 एडिस इजिप्सी. मानवी आहारामध्ये महत्त्वपूर्ण असणाऱ्या पोषक तत्वामध्ये कॅल्शियम, फॉस्फरस, मॅग्नेशियम, त्यांचे इलेक्ट्रोलाइट्स, टिंबटिंब, मीठ आणि पोटॅशियम असतात. तर मित्रांनो क्लोराईड याचं योग्य उत्तर आहे पहा, लक्षात ठेवायचं आहे क्लोराईड. तंबाखूमध्ये कोणता पदार्थ असतो? तंबाखूमध्ये कोणता पदार्थ असतो? तो ऑप्शन क्रमांक 2 निकोटीन हे आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर आहे पहा, निकोटीन. सिकलनेस ॲनिमिया हा रोग कशाशी संबंधित आहे? सिकलनेस ॲनिमिया हा रोग रक्ताशी संबंधित आहे पहा, ऑप्शन क्रमांक 2 रक्त. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, माणसाच्या शरीरामध्ये रक्ताचं प्रमाण किती टक्के असतं? माणसाच्या शरीरामध्ये रक्ताचं प्रमाण असतं मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 9% इतकं असतं पहा, किती? 9%. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भरपूर प्रमाणामध्ये अजीवनसत्व देणारा पदार्थ कोणता आहे? तर अजीवनसत्व देणारा पदार्थ आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 गाजर, लक्षात ठेवायचं आहे बघा गाजर. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, एखाद्या व्यक्तीचा रक्तगट टिंबटिंब यावर ठरतो. तर बघा जनुके, ऑप्शन क्रमांक 3 जनुके याचं योग्य उत्तर आहे पहा. प्रथिनांचा सर्वोत्कृष्ट स्रोत कोणता आहे? तर मासे मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 मासे. मानवी त्वचेचा रंग कशामुळे स्पष्ट होतो? तर मानवी त्वचेचा रंग मित्रांनो मेलामाइन, लक्षात ठेवा, नाही तर म्हणतात मेणबत्ती. तर बघा मेलामाइन याचं योग्य उत्तर आहे पहा, मेलामाइन, मेल्या नाही बरं का, मेलामाइन आहे बरोबर. विंचू हा प्राणी कोणत्या संघामध्ये मोडतो? विंचू हा प्राणी, तर मित्रांनो विंचू हा प्राणी अर्थप्रोडामध्ये मोडतो पहा, ऑप्शन क्रमांक 1 अर्थप्रोडा. बघा शिरा रक्तकडून टिंबटिंबकडे नेतात. शिरा म्हणजे काय, घरात खायचा शिरा नाही तर आपल्या शरीरामधल्या शिरा, नाही तर म्हणतात पायनॅपल शिरा. ते म्हणजे बघा आपल्या शरीरामधल्या शिरा, जे काही शिरा आहेत बघा ह्या रक्त कुठून कुठून येतात असं विचारलेलं आहे. तर बघा मित्रांनो अशुद्ध अवयव, बघा शिरा अशुद्ध रक्त अवयवाकडून हृदयाकडे नेतात. बघा हे शब्द या ठिकाणी भरून टाका तुम्ही, समजलं. स्वादुपिंड मित्रांनो पुढचा प्रश्न बघा, स्वादुपिंड ग्रंथीचं कार्य कोणतं? बघा स्वादुपिंड हे नाही तर म्हणतात श्रीखंड. बघा स्वादुपिंड मित्रांनो, स्वादुपिंड हे रक्तातील साखरेचं प्रमाण नियंत्रित करणे, ऑप्शन क्रमांक 4. पुढचा प्रश्न आहे बघा, शरीराची झीज कशामुळे भरून निघते? शरीराची झीज कशामुळे भरून निघते? तर ऑप्शन क्रमांक 4 अन्न घटक आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर पहा.
कडधान्य वापरताना कोणती काळजी घेतली पाहिजे? कडधान्य वापरताना बघा ती लहान मोड आहे तोपर्यंतच ती खाल्ली पाहिजे. हत्ती काय प्रश्न आहे मित्रांनो, हत्ती कशाने पाणी पितो? तर आपल्याला माहिती आहे हत्ती कशाने, सोंडेने पाणी पितो. पहा, टिंबटिंब जीवनसत्व याला सायनोकोबाल्मिन पण म्हणतात. बघा या ठिकाणी शास्त्रीय नाव विचारलंय मित्रांनो, तर B12. बघा B12 जीवनसत्वाला मित्रांनो काय म्हणतात? सायनोकोबाल्मिन म्हणतात. पहा.